नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर म सु पगारे, कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठामध्ये विचारधारा प्रशाळा म्हणजेच स्कूल ऑफ थॉट या प्रशाळेचा संचालक म्हणजे डायरेक्टर आहे. तसाच सिनियर प्रोफेसर आणि मराठी विभाग प्रमुख आहे. आत्तापर्यंत माझी साधारणतः 34-35 पुस्तकं जी आहेत द्वितीय आवृत्त्यांसह प्रकाशित झालेली आहे आणि लेखनामध्ये सातत्यानं नाविन्यपूर्ण विषय हाताळणं ही माझी बौद्धिक बुद्धिवादी भूमिका सातत्यानं राहिलेली आहे. त्यामुळे ग्रामीण दलित लोकसाहित्य यांचा अनुबंध तपासून त्यातलं वेगळेपण शोधणं किंवा लोकसाहित्यामध्ये पहिल्यानं इहवादाची मांडणी करणं किंवा त्यातून समाजभाषा ही संकल्पना शोधणं किंवा साहित्यामधून मानवतावाद हा पहिल्यानं शोधणं आणि त्या मानवतावादाची प्रेरणा सदृश असणारी प्रतिष्ठापना कशी करता येईल आचार विचारांच्या अनुषंगानं आणि चळवळीच्या अनुषंगानं याची मांडणी करणं, अशी साधारणतः मांडणी लेखनाची पुस्तकांच्या निमित्तानं होत राहिलेली आहे. आणि म्हणजे अगदी एक 4-5 वर्षापूर्वी महात्मा फुलेंच्यावरती एक इंग्रजीतनं ग्रंथ लिहिलेला आहे, त्यामध्ये सुद्धा एक वेगळ्या पद्धतीची विवेकाधिष्ठित मांडणी केलेली आहे. आणि नुकतंच सध्या एक पुस्तक प्रचंड लोकप्रिय आणि लोकप्रिय ठरलेलं आहे आणि गाजतं आहे, ते म्हणजे तथागत भगवान बुद्धांच्या तत्त्वज्ञानावरती आधारित असलेलं पुस्तक बा तथागता. याच्यात 2 आवृत्त्या प्रकाशित झालेल्या आहेत. त्याच्यावरती 21 विचारवंतांनी लेख लिहून आणखी मानवतावादी सौंदर्यशास्त्र त्या पुस्तकात कसं आहे असा एक ग्रंथ बाहेर आलेला आहे. आणि या पुस्तकाच्या हिंदी आणि इंग्रजी आवृत्त्या ज्या आहेत त्याचं प्रकाशन मार्गावरती म्हणजे काम सुरू आहे. हिंदी आवृत्ती तर अगदी आता त्याची प्रकाशकांना हातात घेऊन ती बाहेर येणार आहे. तशीच ऐराणीमध्ये देखील बा तथागता या विशाल काव्याची आवृत्ती येणार आहे. म्हणजे बा तथागता हा पूर्ण नाविन्यपूर्ण पहिल्यानं मराठी साहित्यामध्ये तत्त्वज्ञानामध्ये ऐतिहासिकतेच्या संदर्भानं असा असणारा किंवा सामाजिक आशयाच्या अनुषंगानं समाजशास्त्रीय पद्धतीनं अशा पद्धतीनं असणारा वेगळा आणि नाविन्यपूर्ण असणारा ग्रंथ आहे. विशाल काव्याची पहिल्यानं मांडणी इतक्या दीर्घ पार्श्वभूमीवरती ती झालेली त्या ठिकाणी आपल्याला आढळते. आणि याच्या लोकप्रियतेनंतर आणखी एक समाधान देणारं महत्त्वपूर्ण पुस्तक माझं नुकतंच लिहून झालेलं आहे. म्हणजे त्या पुस्तकाच्या संदर्भामध्ये मी असं म्हणेन की जवळजवळ 98% काम जे आहे माझं लेखनाचं ते पूर्ण झालेलं आहे. त्या पुस्तकाचं शीर्षक आहे प्रज्ञा स्पंदनेचे सौंदर्यशास्त्र. जे सौंदर्य जे आहे किंवा सौंदर्यशास्त्र जे आहे ते बाह्य आवरणांच्या वरती किंवा बाह्य असणाऱ्या भूमिकेवरती अवलंबून असण्यापेक्षा ते विचारांच्या वरती, तत्वावरती आणि तत्वाच्या प्रमाणे आचरण करण्याच्या भूमिकेवरती जर सौंदर्य आणि सौंदर्यशास्त्र जर आधारित असलं तर त्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीनं सौंदर्यविषयक जगण्याच्या संकल्पना बळावू शकतात. अशा पद्धतीची असणारी मांडणी प्रज्ञा स्पंदनेचे सौंदर्यशास्त्र या पुस्तकामध्ये करण्यात आलेली आहे. खरं तर या पुस्तकाची मांडणी करताना निव्वळ एक विषय मी माझ्या नजरेसमोर सुरुवातीला घेतलेला होता आणि तो म्हणजे मृत्यू. या सबंध विश्वामध्ये लोकव्यवहारामध्ये सर्वच सत्वांना सातत्यानं जर केंद्रवर्ती असणारा भयाचा भाग, भीतीचा भाग जर कोणता असेल त्यांच्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये तर तो मृत्यूचा आहे. मृत्यू हा प्रत्येकाला वेडापिसा बनवायला लावणारा, अस्वस्थ करणारा किंवा प्रचंड भीती निर्माण करणारा असा आहे. तर खरोखर मृत्यू हा भयावह आहे काय? मृत्यू हा काळा आहे काय, कुरूप आहे का, की तो सुंदर आहे? त्यामध्ये सौंदर्य आहे, त्यामध्ये नवीन जगण्याची उर्मी आहे, त्यामध्ये नवीन जगण्याची दिशा आहे. मृत्यूच्या अनुषंगानं प्रतिक्षण आपल्याला अनुभवाच्या असणाऱ्या ज्या काही बाबी आहेत आपल्या विचारांच्या, आचरणाच्या आणि सगळ्याच विचार प्रक्रियेच्या अनुषंगाने ज्या आहेत त्या सातत्यानं आपण जर तटस्थपणानं जर अनुभवू लागलो, समता भावनेने जर आपण अनुभवू लागलो, उपेक्षा भावना जर आपली आपण विकसित करू लागलो, तर मृत्यूतलं असणारं सौंदर्य हे निश्चितच माणसाला कळणार आहे. आणि म्हणून प्रत्येक माणूस तर मृत्यू होणार आहे, प्रत्येकाचा मृत्यू होणार आहे, पण हा मृत्यू जो होणार आहे त्या मृत्यूपर्यंतचा असणारा प्रवास जो आहे तो कार्यकर्तृत्व संपन्न होण्यासाठी मृत्यूला सुंदर कसं बनवता येईल आणि या मृत्यूचं सौंदर्यशास्त्र कसं निर्माण करता येईल, असा जर विचार खूप चांगल्या पद्धतीनं आचरणामध्ये जर पेरता आला तर मृत्यूशी संवाद साधता येतो, तर मृत्यूशी मैत्री करता येते, तर मृत्यूला जवळ घेता येतं, मृत्यूचं चुंबन घेता येतं, मृत्यूची गळाभेट घेता येते आणि आपले विचार जिवंत ठेवता येतात, आपलं कार्य जिवंत ठेवता येतं. आणि अशा पद्धतीचा जर प्रयत्न झाला तर खऱ्या अर्थानं मृत्यू जेव्हा येईल त्यावेळेला येईल, पण मृत्यूवरतीचा असणारा जो विजय आहे तो प्रतिक्षण मिळवल्यासारखा त्या ठिकाणी राहणार आहे. म्हणून हा पहिला भाग मी लिहिला आणि मला असं लक्षात आलं की स्पंदन, मी प्रत्येक भागाला स्पंदन असं शीर्षक दिलेलं आहे. स्पंदन म्हणजे जशी धडधड, हृदयाची जशी धडधड असते आणि धडधड ही लय विलयासारखी असते, ती उगम पावलेली आणि मालवल्यासारखी असते. म्हणजे क्षणात मालवणं, क्षणात निर्माण होणं, हे सातत्यानं सुरू आहे, हे सातत्यानं सुरू आहे. आणि म्हणून एका मिनिटापूर्वीचा माणूस एक मिनिटानंतर तर तो तसा नाहीये, कारण एक मिनिटाचा त्याचा मृत्यू झालेला आहे, प्रत्येक सत्वाचा झालेला आहे तो तसा. त्यामुळे हे ज्याला समजतं आणि जो सजग राहतो त्याच्यामध्ये ज्ञान येण्याची शक्यता असते, त्याला ज्ञानाला स्पर्श करता येतो, तो ज्ञानाच्या मार्गावरती चांगल्या पद्धतीनं ठामपणानं उभा राहू शकतो. आणि जो ज्ञानाच्या मार्गावरती ठामपणानं उभा राहू शकतो त्याला आणि त्यालाच फक्त प्रज्ञेमध्ये विहार करता येतो, प्रज्ञा भावित करता येते. प्रज्ञा भावित करणं हे निव्वळ नाम संबोधन नव्हे, एखाद्या मुलीचं नाव ठेवणं एवढं पुरती प्रज्ञा मर्यादित नाही. तर प्रज्ञा हिचा स्पर्श होण्यासाठी पहिल्यानं ज्ञान मार्गावरती स्वतःला अधिष्ठित करून घेणं गरजेचं आहे. आणि मग माझ्या लक्षात असं आलं किंवा येतं आहे की या सबंध विश्वामध्ये या विश्वाला धक्के देणारे, अंतर्मुख बनवणारे, विचार करायला लावणारे, दिग्मूढ करणारे अशा पद्धतीचे विचारवंत या सबंध विश्वामध्ये झालेले आहेत, तत्ववेत्ते या विश्वामध्ये झालेले आहेत की त्यांनी या सबंध विश्वातल्या सामान्यातल्या सामान्य माणसाला, विचारवंत माणसाला विचारप्रवण बनवलेलं आहे आणि त्याला अंतर्मुख बनवून आपल्या जगण्याचं मर्म शोधायला लावलेलं आहे. कोण आहेत ही माणसं? मग मृत्यूचा पुढचा टप्पा स्पंदन भाग 2 आणि प्रज्ञा भाग 1 यामध्ये सर्व पाश्चात्य तत्ववेत्ते तपासले. त्यामध्ये सॉक्रेटिस आहे, प्लेटो आहे, ॲरिस्टॉटल आहे, हेगेल, श्लेगेल, कांट, नित्शे असे अनेक विचारवंत जे आहेत ते प्रज्ञा भाग 1 यामध्ये ते घेतलेले आहे. आणि या सगळ्या तत्ववेत्यांनी केलेला जो प्रभावी प्रज्ञेला स्पर्श करण्याचा किंवा प्रज्ञेमध्ये प्रवाहमान होऊन विहार करण्याचा जो प्रवास केलेला आहे किंवा ज्ञानवंत आणि प्रज्ञावंत होऊन करणारा जो प्रवास आहे, त्यांच्या मर्यादा काय होत्या आणि त्यांचं सामर्थ्य कसं होतं, या सबंध विश्वाला देदीप्यमान बनवणारी त्यांच्या चेतनेची, त्यांच्या विचारांची भूमिका कशा पद्धतीची होती, ती भूमिका सूक्ष्मतेनं जाऊन तपासण्याचा प्रयत्न आहे आणि मृत्यूच्या पुढचा टप्पा तो आहे. आणि म्हणून माझ्या त्या स्पंदन भाग 2 मधीलच सुरुवात अशी आहे, हे माय माऊली प्रज्ञा, तुला सॉक्रेटिस कसा भिडला, ॲरिस्टॉटल कसा भिडला. जसं पहिलं स्पंदन आहे मृत्यूचं, तर त्यामध्ये मृत्यूशीच कवी बोलतोय, हे मृत्यू यायचंच असेल तर कसाही ये, तुझ्या समोर उभा आहे, दंड थोपटून उभा आहे, शौर्यानं आणि वीरत्वानं उभा आहे, वीर्य घेऊन उभा आहे आणि तुला जोखण्याचा, तपासण्याचा, तुझ्यातली शक्ती तपासण्याचा प्रयत्न करतोय. आणि म्हणून मृत्यूपासून घाबरून पळण्याची गरज नाही, त्याला भिडायचं आहे. प्रज्ञा भाग 1 मध्ये सॉक्रेटिस तुम्हाला पहिल्यांदा, तुम्हा आम्हा सर्वांना जो भेटणार आहे तो सॉक्रेटिस असा आहे की ज्या सॉक्रेटिसला कैद केलं गेलेलं आहे आणि त्याला म्हटलं गेलं की तू आमचं म्हणणं मान्य कर तर तुला सोडून देतो. त्याच्या मित्रांनी सल्ला दिला की तू पळून जा. तो म्हणाला मी का पळून जाऊ, मी गुन्हा काय केलेला आहे, मी सत्य तेच बोलतोय. आणि सत्यासाठी विषाचा प्याला घेणारा सॉक्रेटिस, मृत्यूचं चुंबन घेणारा असा माणूस प्रत्यक्षात या विश्वामध्ये होऊन गेल्याचा साक्षात्कार, आचरणातला दृश्यमान साक्षात्कार या विश्वातल्या प्रत्येक माणसाला घडतो आणि तो प्रज्ञेच्या अनुषंगाने घडतो. विषाचा प्याला रचवणारा आणि त्या विषाचा प्याला घेतल्यानंतर आपलं शरीर निश्चेष्ट कसं होत जातं त्याची अनुभूती पाहणारा आणि तपासणारा सॉक्रेटिस. त्या सॉक्रेटिसच्या समाप्तीनंतर बेचैन झालेला प्लेटो सबंध विश्वाला हादरवून सोडणारा आपल्या विचारानं तो प्लेटो 10 वर्ष अगदी इकडे तिकडे अनेक देशांमध्ये फिरला. त्या प्लेटोच्या ग्रंथांची यादी जरी वाचली, प्लेटोच्या ग्रंथांची शीर्षक, निव्वळ शीर्षकं जरी वाचली तरीही प्रत्येक शीर्षक जीवनाला, जगण्याला आणि माणसाला, माणसाच्या असणाऱ्या सबंध DNAला आरपार स्कॅन करताना दिसत त्याच्यामध्ये प्रज्ञेचा प्रचंड मोठा ऊर्जा स्रोत आपल्याला लक्षात येतो. तो प्लेटो, त्या प्लेटोनं ज्ञानाच्या बळावरती आणि प्रज्ञेच्या बळावरती विद्यापीठ उभं केलं.
पण त्याच्या तुलनेनं तोडीस तोड ठरणारा असणारा त्याचा विद्यार्थी ॲरिस्टॉटल याला मात्र कुलगुरू बनवलं नाही, तर अनुवंशिक पद्धतीनं आपल्या भाच्याला, पुतण्याला त्यानं कुलगुरू बनवलं आणि पुन्हा तिथून ॲरिस्टॉटल बाहेर पडला. ॲरिस्टॉटलनं जी ग्रंथसंपदा निर्माण केली, कॅथार्सिस म्हणजे विरेचनाचा जो सिद्धांत मांडला, हे सगळं नाविन्यपूर्ण या जगाला देणारे हे लोक आहेत. मग कांट आहे, हेगेल आहे, शोपेनहावर आहे, वेगवेगळ्या अफलातून मांडणीच्या कथा आहेत. शून्यापर्यंत पोहोचणारा माणूस आणि तिथे थांबणारा माणूस, धडका देणारा माणूस प्रज्ञेला धडक देतो आणि तिथे थांबणारा माणूस, ही प्रज्ञा कशी भेटत गेली, ही अद्वितीय माणसं कशी होत गेली या विश्वामध्ये, आणि सामान्यातल्या सामान्य माणसासमोर ज्ञानाचा भांडार उघडवत कशी गेलीत, पसरवत कशी गेलीत, आपल्या विचारातनं आणि आचरणातनं कशी ओतत गेली स्वतःला, हा प्रज्ञा भाग 1 मध्ये मांडणी झालेला भाग. आणि यामध्ये अनेक तत्ववेत्ते आहेत, अनेक विचारवंत आहेत आणि ते कुठे अडखळतात त्याचीही त्या ठिकाणी मांडणी आहे. त्यानंतर स्पंदन भाग 3, प्रज्ञा भाग 2, यामध्ये सर्व पौर्वात्य जे आहेत काही तत्ववेत्ते घेतलेले आहेत, त्यामध्ये विशेषत्वानं तुकाराम, संत तुकाराम भंडाऱ्याच्या डोंगरावरती जाऊन जो शोध घेत होता, आम्हा घरी जाणं शब्दांची रत्ने म्हणत, तो शोध पूर्ण चराचराच्या सृष्टीचा शोध होता. या सृष्टीमध्ये स्वतःला ओतून घेतला जाणारा तो शोध होता. आणि म्हणून त्यांच्या प्रत्येक कवनातून, प्रत्येक शब्दातून तुकाराम असा अनुरणीय थोकडा आणि तुका आकाशा एवढा, असा कणाकणामध्ये मावणारा आणि आकाशापर्यंत प्रसरण पावणारा तुकाराम जो दिसतो तो अफलातून वैज्ञानिक भूमिका घेऊन उभा राहताना दिसतो. तो प्रज्ञेमध्ये पूर्णपणे स्वतःला विहार करून घेतो आहे, विहार करवतो आहे, म्हणून तितक्या ताकदीचा आहे. म्हणून तुकाराम, कबीर, सॉक्रेटिस ही एक साखळीच आपल्याला दिसते. हे वेगवेगळ्या कालावधीमध्ये झालेले तत्व ते विचारवंत असू शकतात, पण प्रज्ञेच्या अनुषंगाने यांची जातुकळी एक आहे. मांगल्याची आणि मैत्रीच्या भावनेमध्ये खूप मोठी ताकद असते. ज्ञानेश्वरांच्या ज्ञानेश्वरीच्या समाप्तीमध्ये पसायदान आहे आणि पसायदानामध्ये मैत्री आहे. हे मैत्रीचं असणारं पसायदान या सबंध विश्वातल्या असणाऱ्या जीवसत्वांप्रती जे मांगल्याची भावना व्यक्त करतं त्यामध्ये पूर्णपणे प्रज्ञाविहार आहे, पूर्णपणे प्रज्ञाविहार आहे. किंवा संत एकनाथांच्या भारुडांच्या मध्ये समाजाला जागवण्याची जी भूमिका आहे किंवा लाक्षणिक अर्थानं भारुडांच्या मधून दिला गेलेला जो उपदेश आहे तो अफलातून मांडणीचा आहे. म्हणजे विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, हो विंचोवाला उतारा, तमोगुण मागे अहंकाराचा विंचू उतरवायचा आहे, त्याच्यातलं केंद्र अहंकाराचं आहे, पण लाक्षणिक अर्थानं ते उभं करतात, रूपक उभं करतात आणि समाजाला ते देतात.
ही सगळी मंडळी जी आहे, कबीर आहे, कबीरांची मांडणी तर मनाच्या शुद्धीची आहे. तथागत भगवान बुद्धांच्या अनुषंगानं खूप जवळ पोहोचणारी त्या ठिकाणी चित्तशुद्धीच्या अनुषंगानं आणि खूप ज्ञानाच्या आणि प्रज्ञेच्या अनुषंगानं जवळ जाणारी अशी मांडणी आहे. रविदासांची ही मांडणी त्या ठिकाणी आपल्याला दिसेल. प्रज्ञा भाग 3 मध्ये पौर्वात्य विचारवंत आणि तत्ववेत्ते हे या पद्धतीने त्या ठिकाणी घेतलेले आहे. आणि सुरुवातीचं मृत्यूचं स्पंदन, दुसरं प्रज्ञा भाग 1चं स्पंदन, तिसरं प्रज्ञा भाग 2चं स्पंदन आणि चौथं स्पंदन जे शेवटचं घेतलेलं आहे ते सर्वंकष कल्याणाच्या अनुषंगानं ते 4 भागांच्या मध्ये विघटित केलं गेलेलं किंवा 4 भागांमध्ये विभागलेलं असणारं मैत्री, करुणा, मुदिता आणि उपेक्षा या 4 भागांमध्ये सबंध अर्क जो आहे माणसाच्या जगण्याचा आणि प्रज्ञेकडे प्रवास करण्याचा आणि सबंध विश्वाच्या कल्याणाचा, सबंध विश्वाच्या कल्याणाच्या स्रोताचा आणि सूत्राचा अशा पद्धतीचा तो शेवटच्या भागामध्ये घेतलेला आहे. आणि हे पुस्तक देखील त्या ठिकाणी साधारणतः 250 पानांच्या आसपास त्या ठिकाणी होणार आहे. याची मांडणी देखील साहित्यिक अंगाने वेगळ्या पद्धतीने केलेली आहे. यामध्ये देखील संवादात्मक भाग आहे, पण प्रज्ञेशी संवाद, मृत्यूशी संवाद या पद्धतीचा त्या ठिकाणी संवाद आहे. आणि तत्ववेत्ते, विचारवंत, अभ्यासक, जिज्ञासू तर सामान्यातल्या सामान्य वाचकाला हे पुस्तक वाचता यावं, आपल्या आचरणात आणण्यासाठी प्रेरणा निर्माण करून घेता यावी आणि त्याला प्रेरणा मिळून त्याच्यामध्ये बदल व्हावा या शुद्ध हेतूनं या प्रज्ञास्पंदनेची असणाऱ्या सौंदर्यशास्त्राची मांडणी ती शीर्षक वाचल्यानंतर अवघड वाटणारी जरी असली पण अवघड वाटणारी मांडणी ही अतिशय सोपी आणि आपल्या श्वासासारखी सहज सुलभ रिचवायला, पचवायला आणि जगायला सोपी आणि प्रासादिक अशा पद्धतीची ती करण्यात आलेली आहे. आणि हा प्रयोग माझी जातुकळी मुळात संशोधकाची आहे, संशोधन पुस्तकांची आहे, पण माझी सध्याची भूमिका अशी आहे की संशोधनात्मक पुस्तकं लिहिलीत की फक्त मोठमोठे विचारवंत थोडेसे मोजके वाचतात. माझी भूमिका आता अशी आहे की सामान्यातल्या सामान्य माणसांना देखील आणि खूप मोठ्या विचारवंतांना देखील ते वाचावं आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही प्रेरणा सदृश भूमिका निर्माण व्हावी म्हणून हा एक नवीन ग्रंथ प्रज्ञास्पंदनेचे सौंदर्यशास्त्र. हे प्रज्ञास्पंदनेचे सौंदर्यशास्त्र हे सहज, स्वाभाविक, प्रासादिक आणि उर्मी जागवणारं, ऊर्जा स्रोत जागवणारं, प्रेरणा देणारं अशा पद्धतीनं निश्चितच ठरणार आहे. धन्यवाद.